दिव्यसुंदरकांड व भागवत कथेचा भाविकांनी लाभ घ्यावा. राधेश्याम चांडक. लहाने लेआउट ग्राउंडमध्ये कथामंडपाचे भूमिपूजन संपन्न. सद्भावना सेवा समितीच्या वतीने 6 फेब्रुवारीला परमपूज्य संत सुश्री अलकाश्रींजी यांची भव्य शोभायात्रा व दिव्य सुंदरकांड आणि दिनांक 7 फेब्रुवारीपासून सुश्री देवी प्रियंकाजी यांच्या श्रीमद भागवत कथेचे आयोजन buldhana शहरात करण्यात आले असून शहरातील लहाने लेआउट ग्राउंडमध्ये आज 31 जानेवारीला कथा मंडपाचे भूमिपूजन buldhana अर्बनचे संस्थापक तथा सद्भावना सेवा समितीचे अध्यक्ष राधेश्याम चांडक व आमदार धीरज लिंगाडे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये संपन्न झाले. भूमिपूजन प्रसंगी चंपालाल शर्मा, राजेश देशलहरा, सिद्धार्थ शर्मा, प्रकाशचंद्र पाठक, सुरेश गट्टानी, विजय सावजी, पंजाबराव इलक, प्रकाश वाडकर, सौ पौर्णिमा महाजन, पवन बजाज, गिरधारी शर्मा, नरेश मुंदडा, गोपाल चिरानिया, लालभाई माधवानी, मनमोहन शर्मा, चंद्रशेखर माळीमामा यांच्यासह इतर उपस्थित होते. भाविकांनी भागवत कथेचे श्रवण करून या आध्यात्मिक सत्संगाचा लाभ घ्यावा असे आवाहन यावेळी सद्भावना सेवा समितीचे अध्यक्ष राधेश्याम चांडक यांनी केले.
बोलो सियावर रामचंद्र की जय.
6 फेब्रुवारीपासून सुश्री अलकाश्रीजी आणि प्रियांका देवीजी यांच्या कथाचा कार्यक्रम buldhana या ठिकाणी लहाने लेआउटमध्ये सुरू होणार आहे.
प्रियंका देवी.
सर्व buldhana आणि नागरिकांना मी विनंती करतो की ही कथा ऐकण्यासाठी या ठिकाणी आपली सर्वांनी उपस्थिती यावं या ठिकाणी आणि याचा आनंद सर्वांनी घ्यावा ही विनंती करतो.
अयोध्याधाम लहाने लेआउट इथे दिनांक 6 फेब्रुवारीपासून सुश्री अलकाश्रीजी व सुश्री प्रियंका देवीजी यांची कथा आहे. सगळ्यांनी या कथेचा लाभ घ्यावा. 6 तारखेला सकाळी 8:30 वाजता राम मंदिरातून भव्य शोभायात्रा निघणार आहे, त्यालाही सगळ्यांनी यावे. दुपारी 4 ते 7 सुंदरकांड आहे, त्यालाही सगळ्यांनी यावे. व 7 तारखेपासून दुपारी 1 ते 4 नियमित दररोज 1 ते 4 वाजेपर्यंत प्रियंका देवींची कथा आहे, त्या सगळ्या भक्तांनी यावे असं आम्ही सद्भावना सेवा समितीमध्ये आवाहन करतो.